साहेब नमस्कार.
नमस्कार जी.
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
विजय अजाबराव इंगळे, कुणबीपुरा, राठी चौक, काटोल.
काटोल, जिल्हा नागपूर.
जिल्हा नागपूर.
आपल्याला आरोग्याचा कोणता त्रास होता?
शुगरचा पण त्रास होता.
हां, आणि फंगसचा पण त्रास होता.
फंगसचा पण त्रास होता.
शुगरचा त्रास किती दिवसापासून होता?
हां, मला शुगर कमीत कमी 2 वर्षापासून चालू होती. बाहेरच्या गोळ्या खात होतो डॉक्टरच्या तिकडून घेऊन मेडिसिन.
हां हां हां. तुमची शुगर जेवणानंतर किती भरत होती?
माझे जेवणानंतर शुगर कमीत कमी 250 ते 300 भरत होती.
हो हो हो. तुम्ही सांगत होते 500 पण होती म्हणे शुगर.
हो, पहिले 600 620 होती माझी.
620 होती.
हां.
बरं, आता धन्वंतरीचं औषध ते 1 महिन्यापासून चालू आहे, तर तुमच्या शुगरमध्ये किती तुम्हाला फरक जाणवतो?
हो. 3% कमी झाला.
3% कमी झालं.
कमी झाला म्हणजे आता ते 200च्या जवळजवळ आहे फक्त.
200च्या जवळ आहे.
हां.
आणि पहिले 400 ते 500 याच्यावर तुमची शुगर होती.
शुगर होती पहिले.
शुगर होती. म्हणजे तुमचा औषधावर विश्वास बसला आहे.
विश्वास बसला आहे.
म्हणजे इतर शुगरच्या पेशंटनी, बरं, शुगरमध्ये जो काही त्रास होतो तसा त्रास आता होतो का तुम्हाला?
हां. हां. नाही, पहिले अंग खाजवायचं सर्व, अंग बिंग हां खाजवायचं आणि चालायच्या वेळेस त्रास, दम भरून यायचा, असे प्रॉब्लेम ती यायचे.
अंग खाजवत शुगरमुळे. हां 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 हां. घाम वगैरे. हां हां हां. बरं, आता हे औषध घेता तेव्हापासून कसं वाटते तुम्हाला?
एकदम फ्रेश वाटते आणि चांगलं वाटते आणि जेवण आरामशीर रात्री झोप पण घेतलं पाहिजे जरूर जरूर.
फ्रेश वाटते. जाते. तर इतर शुगरच्या पेशंटनी हे औषध घ्यायला पाहिजे का धन्वंतरीचं? तर ह्या सुप्रिया मॅडम आहे, धन्वंतरी डिस्ट्रीब्युटर, तर यांच्याकडून तुम्हाला मिळालं आहे, तर तुम्ही इतर पेशंटला पण सांगायला पाहिजे आहे ना?
हा जी. हो जी. जरूर.
जरूर ना? ठीक आहे साहेब, ठीक आहे, धन्यवाद.
हां, ठीक आहे, धन्यवाद.